हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी खास वस्तू आणलेली आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहे. वस्तू काय आहे तर व्हिडिओ पुढे बघा. छोटासाच व्हिडिओ केलेला आहे, जास्त मोठा केलेला नाही आहे. तर तेवढी वस्तू तुमच्यासोबत शेअर करायची आहे. काय आणलेली आहे आपल्या YouTube फॅमिलीसाठी, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. आजचा वार आहे शुक्रवार आणि आज आहे नव्याची पौर्णिमा. तर माझं इकडे स्वयंपाक चालू आहे, तुम्ही बघू शकता इकडे कुकर झालेला आहे आणि पुरण शिजत आहे इकडे. तर चला तुम्हाला ती वस्तू दाखवते आधी काय आहे. तर फ्रेंड्स, मी व्हिडिओसाठी एक नवीन वस्तू मागवलेली आहे ऑनलाईन, तुम्ही इथे पाहू शकता काय आहे हे. तर हा आहे collarmic, म्हणजे असा जो आवाज येतो तो थोडा कमी येतो किंवा आजूबाजूचा आवाज ऐकू येतो अशा प्रकारे बोलल्यावरती. पण हा जर collarmic लावला तर आवाज येणार नाही, फक्त बोललेला आवाज येईल. तर मी बघूया, ओपन करते.
दाखव. ब्लूटूथ.
ग्रीन कलरची लाईट लागते आणि आता तुम्ही मला सांगणार आहात की माझा आवाज म्हणजे क्लिअर येत आहे किंवा गोंगाट येत आहे. म्हणजे पहिला जसा कसा बाकीचा सुद्धा आपल्या सराउंडिंगचा जो आवाज असतो तो सुद्धा येतो, पण या माईकमुळे येत नाही. आणि असं जेव्हा फेस टू फेस बोलायचं असतं ना तेव्हा एकदम क्लिअर आवाज येतो. का दाबून धरलं ना की अशी म्हणजे माईक चालू झाला. आणि जर दुसरी पिन असते ती तिथे अटॅच केलेली आहे. तर बघा आता लावते मी इथे माईक, कॉलरला माईक लावलेला आहे. आणि आता किती अंतरापर्यंत याचा आवाज आपल्याला येतो हे आपण चेक करूया. तर मी मागे जाऊन बोलते थोडंसं. तर बघा मी इतक्या लांब आलेली आहे आणि इथे खुर्ची जवळ जाते मी, तर इथून सुद्धा फार क्लिअर आणि मोठा आवाज तुम्हाला ऐकू येईल. तर बघा इतक्या लांब मी गेलेली आहे आणि I hope की क्लिअर आवाज येतोय, बाकीचा गोंगाट ऐकू येत नाहीये. आणि खरंच जे YouTubeचे किंवा Instagramचे व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी हा माईक खरंच उपयुक्त आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा परचेस करा. म्हणजे ज्या ज्या माझ्या ताई आहेत बघणाऱ्या, जे जे युट्यूबर्स आहेत त्यांनी नक्की असा माईक घ्यावा. आणि मी तीनशे एकाहत्तर रुपयाला मीशोवरून घेतलेला आहे. ऑर्डर केला होता कधी मला वाटतंय मागच्या शनिवारी, आज शुक्रवार आहे आणि आज आलेला आहे. म्हणलं चला लगेच चेक करून बघूया. अजून पुरण शिजायला घातलेलं आहे, तसंच कुकर झालेला आहे, डाळ शिजलेली आहे, पुरण घालाय घातलेलं आहे शिजायला.
आणि कणिक सुद्धा भिजवून झालेली आहे. आता राहिलेला स्वयंपाक मला बनवायचा आहे, पण म्हणलं थोडंसं तुमच्याशी बोलून घेऊया. तर कसा वाटतोय माईक किंवा आ बरी आहे. लावणार नाही, फक्त असंच बोलत. सेन्सर चालू आहे. बोल. Hi YouTube family.
Hi YouTube family, my name is Arya. How are you?
तुझं नाव आर्या आहे ते आर्या. ये गौरा, तिकडे कोण कर.
Hello YouTube family, my name is Gaurang. How are you?
Like करा, सबस्क्राईब करा, हे कोण सांगणार?
लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट करो. बाय.
<laughs>
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट.
ओके, चला चेक करूया.